नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रा मित्रांनो, दिनांक चार मे दोन हजार चोवीसला केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी उठवली. आता मित्रांनो, ही कांदा निर्यात बंदी उठवल्याचा फायदा नेमका कुणाला होतो? शेतकऱ्यांना होतो की व्यापाऱ्यांना होतो की थेट मित्रांनो केंद्र सरकारलाच याचा फायदा होतो? हे मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत मित्रांनो नक्की शेअर करा. मित्रांनो, सरकार सांगत आहे की यामागील कारण हे शेतकरी आहे. शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचा भाव भेटावा म्हणून आम्ही कांदा निर्यात बंदी उठवली आहे. मात्र मित्रांनो, मागच्या तीन महिन्यापासून शेतकऱ्यांचा कांदा, हा जो उन्हाळ कांदा आहे, हा बाजारपेठेत आहे आणि जानेवारी डिसेंबर जानेवारीपासून जो शेतकऱ्याचा लाल कांदा होता तो पण मित्रांनो बाजार समितीमध्ये होता आणि अत्यंत तुल्यबळ बाजारभावात शेतकऱ्यांनी आपला कांदा विकला. तेव्हा सरकारला शेतकरी चिंतेत आहे, शेतकऱ्यांना भाव मिळावा हे मित्रांनो समजलं नाही. पण आता लोकसभा निवडणूक ही संपूर्ण भारतात चालू आहे. आता मित्रांनो वेळेवर ही गोष्ट मित्रांनो सरकारला समजत आहे आणि असे बरेचसे शेतकरी आहेत जे लाल कांद्याचे शेतकरी असतील मित्रांनो आणि आता उन्हाळ कांद्याचे, या सर्व शेतकऱ्यांनी मित्रांनो जवळपास आता आपल्या कांद्याची विक्री विक्री ही मित्रांनो केली आहे. आता मित्रांनो, ही कांदा निर्यात बंदी उठवण्यामागचं मुख्य कारण म्हणजे सध्या महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रात जे विदर्भातले लोकसभा मतदारसंघात किंवा जिल्हे आहेत याच्यामध्ये मित्रांनो आता बहुतेक प्रमाणे निवडणूक ही पार पडली आहे आणि आता राहिलेली जी निवडणूक आहे ही मित्रांनो आता पश्चिम महाराष्ट्र आहे, दक्षिण महाराष्ट्र आहे, मराठवाड्याचा भाग आहे आणि कोकणाचा भाग आहे, याच्यामध्ये मित्रांनो अजून व्हायची बाकी आहे. आणि या जिल्ह्यांमध्ये जर आपण बघितलं तर नाशिक, दिंडोरी लोकसभा मतदारसंघ आहे, धुळे आहे, जालना आहे, नंदुरबार आहे, त्यासोबतच मित्रांनो सातारा आहे, अहमदनगर आहे, पुणे आहे, सोलापूर आहे. या जिल्ह्यांमध्ये मित्रांनो या लोकसभा मतदारसंघांमध्ये कांद्याचं जे लागवड क्षेत्र आहे हे मित्रांनो मोठ्या प्रमाणात आहे आणि इथे कांदा उत्पादक शेतकरी हा मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून हा शेतकऱ्याचा जो रोष आहे हा मित्रांनो सत्ताधारी पक्षावर येऊ नये आणि याचा फटका हा आगामी निवडणुकीत बसणार नाही या उद्देशाने मित्रांनो सरकारने ही कांदा निर्यात बंदी हटवली आहे. मात्र कांदा निर्यात बंदी हटवत असताना मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढणार नाहीत याचीही दक्षता शे सरकारने मित्रांनो घेतली आहे. कारण मित्रांनो प्रति मेट्रिक टन याच्यावर पाचशे पन्नास अमेरिकी डॉलर एवढं निर्यात शुल्क हे मित्रांनो लावलेलं आहे. हे जर आपण आपल्या भारतीय रुपयात बघितलं तर जवळपास पंचेचाळीस ते शेहेचाळीस हजार रुपये हे प्रति मेट्रिक टन कांद्यावर निर्यात शुल्क हे असणार आहे. म्हणून मित्रांनो, या हा कांदा निर्यात बंदी झाली असली, उठली असली तरी किती मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात होत होते आणि याचा किती फायदा हा शेतकऱ्यांना होतो हे बघणे मित्रांना आता औचित्याचं ठरणार आहे. धन्यवाद.